उद्धव ठाकरे यांच्यासोबत राज ठाकरेंची युती होणार या चर्चा अजूनही रंगतायत. या सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर फडणवीसांबरोबर राज ठाकरे यांनी भेट घेतली असून देखील ठाकरेंच्या सेनेचे नेते दोन्ही बंधूंच्या युतीबाबत अजूनही कमालीचे सकारात्मक आहेत. संजय राऊत तर अजूनही आशावादी असल्याचं दिसून आलंय. राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा कायम आहेत. मराठी माणसाचे एकत्रीकरणासाठी शेवटपर्यंत आम्ही सगळे आशावादी आहोत आणि मनसे प्रमुखांना आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. शुभेच्छा कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही असतील, असं त्यांनी म्हणजेच राऊतांनी वक्तव्य केलं. आता दोन दिवसाआधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट झाली. त्यावरून वाटत होतं ठाकरेंच्या शिवसेनेचे विचार जे आहेत ते युतीबाबत आता बदलले असणार, पण तसं काहीच झालं नाही. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होणार आहेत. यात विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का याबाबतच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगल्या होत्या. आणि जी ठाकरेंची भेट फडणवीसांसोबत झाली त्या भेटीत काय चर्चा झाली असू शकते याचा संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय. आता या विषयाबाबत संजय राऊत यांच्याकडे काय महत्वाची माहिती आहे? या भेटीनंतर मनसे शिवसेना युतीला अजून ब्रेक का लागत नाहीये? स्वतः मनसे नेते काय म्हणतायत या संदर्भात, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र सामना या वृत्तपत्राच्या रोखठोक या सदरामधून आज संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीत काय चर्चा झाली असू शकते याची महत्वाची माहिती माझ्याकडे आहे असा दावा केला. या रोखठोक सदरामध्ये राऊतांनी म्हटलंय की मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची गुरुवारी सकाळी वांद्र्यातील ताज हॉटेलमध्ये भेट झाली. या भेटीत मराठी माणसांच्या भविष्यासंदर्भात चर्चा झाली असावी, पण ती एकतर्फी असण्याची शक्यता आहे. आता राऊतांनी असं देखील म्हटलंय की मराठी माणसाला मुंबईतून दूर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या गौतम अदानींचे देवेंद्र फडणवीस हे उघड समर्थक आहे. त्यांच्या कार्यकाळात मुंबईतील अनेक महत्त्वाच्या जमिनी अदानी समूहाला लाटायला देण्यात आल्या, त्यामुळे मुंबईला कमकुवत करून सर्व संपत्ती गुजरातला नेण्याचा डाव आहे का, असा प्रश्न राज ठाकरे यांनी फडणवीस यांना या भेटीत विचारला असू शकतो.
मोदी व शहा यांना हवे तेच देवेंद्र फडणवीस करणार आणि अमित शहा हे मुंबईकडे व्यापार म्हणूनच बघतात. फडणवीस राज ठाकरे भेटीत काय चर्चा झाली याची इत्यंभूत माहिती माझ्याकडे आहे असा दावा संजय राऊतांनी केला. आणि फडणवीस हे एकाच वेळी सगळ्यांना खेळवू पाहतायत. महाराष्ट्रातील प्रत्येक पक्ष आपल्या तालावर चालतो व नेते त्याच तालावर नाचतात असे त्यांना वाटते आणि महाराष्ट्रात सध्या मदाऱ्यांचा खेळ सुरू आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. आता काही लोक म्हणतील राऊतांचे वक्तव्य हे अधांतरित वाटतंय, हीच चर्चा झाली असेल कशावरून? पण जसं आम्ही अगोदरच सांगितलं होतं, राज ठाकरे यांनी फडणवीसांच्या भेटीनंतर त्यांच्या शहर प्रमुखांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत स्वतः अविनाश जाधव जे मनसेचे नेते आहेत आणि शहर प्रमुख आहेत ते देखील होते. आता अविनाश जाधव यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूया. त्यांनी म्हटलंय, मला असं वाटतं की महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, तर साहेब का भेटले याचा उलगडा एक दोन दिवसात होईलच, ते स्वतः राज ठाकरे करतील. आणि जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी राजसाहेब प्रचंड ॲग्रेसिव्ह आहे आणि असाच काहीतरी विषय आहे. परंतु काय आहे ना, ज्यांनी चष्माच युतीचा घातलाय त्यांच्यासाठी आम्ही काही करू शकणार नाही. राजसाहेबांची आणि त्यांची भेट का झाली होती संपूर्ण महाराष्ट्राला एक दोन दिवसात कळेल, ही प्रतिक्रिया होती एकूणच मनसे नेते अविनाश जाधव यांची, जे स्वतः राज फडणवीस यांच्या भेटीनंतर लगेचच ठाकरेंना म्हणजेच राज ठाकरेंना शिवतीर्थावर भेटले होते. आता यात जे युतीचे समर्थक आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणायची की काय म्हणायचं हे तुम्हीच ठरवा. पण या संदर्भात सांगताना एक घडामोड घडली, ती घटना म्हणजे आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली नसली तरी स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षातील स्थानिक नेते म्हणजे मनसेचे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सातत्याने एकमेकांच्या भेटीगाठी करतायत. राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्ताने मनसेने वरळीमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं, त्या शिबिराला ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला नेत्या किशोरी पेडणेकरांनी हजेरी लावली. यावर संदीप देशपांडे म्हणाले, अशा जर भेटींमुळे युत्या होत असत्या तर याच्या आधी आम्ही खूप वेळा भेटलोय. राजकारण हा खूप कॉम्प्लेक्स विषय आहे. मी किंवा किशोरी आम्ही दोघांनी ठरवून काय होणार नाहीये. शेवटी हे दोन भावांनी ठरवायचंय आणि ते ज्या वेळेला ठरवतील त्यावेळेलाच ही युतीची गोष्ट होती. आता व्हिडिओच्या शेवटीला काय, तर काल चौदा जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना ट्विट करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील अशी स्थानिक पातळीवर आणि कार्यकर्त्यांमध्ये, मनसेच्या आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या यांच्या कार्यकर्त्यांमध्ये परिस्थिती तशी काही निर्माण झालेली आहे आणि चर्चा देखील सुरू आहे. परंतु फडणवीसांची अचानक झालेली एंट्री ही या बंधूंच्या युती संदर्भात संभ्रम निर्माण करणारी आहे. त्यामुळे आता राज ठाकरे नेमके कुणासोबत जाणार, उद्धव ठाकरेंसोबत जाणार की भाजपसोबत जाणार याचं उत्तर काही दिवसातच मिळणार आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.